मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या पाच दिवसांपासून अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले होते. आज मंत्री शंभूराज देसाई यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि मनोज जरांगे यांनी त्यांच्या हस्ते उपोषण सोडलंय. मात्र त्यांची तब्येत खालावल्यामुळे त्यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
भैया तू थोडं मागे.
चालू आहे ना? हा, जाऊ दे.
हो.
दुखतं ना पुढे ये ना थोडं ते.
बाकीच्या याची जरा.
होईल, एक दोनच मिनटं लावलं. थंड कमी होईल.
एक मिनिट, एक मिनिट.
हा, तिकडं पाच मोकळं व्हायचं. नाही, चालू आहे, चालू आहे.
हो हो.
चालतं.
हो.
याच्यानंतर लाव हंड्रेड सी सी.
हा भाई.
हा ना भाई, आजा आजा.
नंतर हंड्रेड सी सी.